मित्रांनो, लोक म्हणतात दहावी पास कर, तुझं आयुष्य खूप चांगलं होईल, बारावी पास कर, त्यानंतर तुझं आयुष्य खूप चांगलं होईल, आता ही डिग्री घे, तुझ्या आयुष्यात पैसाच पैसा असेल, आता हा जॉब कर, तुझ्या आयुष्यात पैसाच पैसा असेल, तुला जे काही पाहिजे ते सगळं भेटेल. असं तर मी खूप वेळा ऐकलं असेल. पण एक प्रश्न आहे, त्या education शिवाय, त्या डिग्रीशिवाय सुद्धा आपण श्रीमंत होऊ शकतो का? त्या डिग्रीशिवाय सुद्धा आपल्याला जे पाहिजे ते भेटू शकतं का? तर या प्रश्नाचं उत्तर समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की या व्हिडिओमध्ये मी अशा तीन स्टोरी शेअर करणार आहे जे की the psychology of money या पुस्तकातून घेतलेल्या आहे आणि या खूप महत्त्वाच्या स्टोरी आहे हे सांगण्यासाठी की आपल्याला खरंच त्या डिग्रीची गरज आहे का दुसऱ्या कोणत्या गोष्टीची गरज आहे पैसा कमवण्यासाठी किंवा आयुष्यात सक्सेसफुल माणूस बनण्यासाठी किंवा आयुष्यात जे काही पाहिजे आपल्याला ते मिळवण्यासाठी. तर हा व्हिडिओ खास करून पैसा या टॉपिकच्या अराउंड आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की पैसा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. तर मित्रांनो, पहिली जी स्टोरी आहे ती अशी आहे. एक माणूस असतो, तो खूप जिनियस आणि खूप टॅलेंटेड असतो. त्याचं डोकं आहे ना, जे नेटवर्किंग असतं, म्हणजे नेटवर्क स्विचेस असतात, वायफाय राउटर्स, त्यामध्ये खूप जास्त चालतं. टेक्नॉलॉजीमध्ये एकदम परफेक्ट माणूस. आणि तो काय करतो, वायफाय जे राउटर आहे त्याचं एक काहीतरी पार्ट बनवतो आणि त्याचं पेटंट घेतो. ते पेटंट विकून तो खूप जास्त पैसा कमवतो. बट तो टेक्नॉलॉजीबद्दल जितका हुशार असतो तितका पैशांच्या बाबतीत नसतो, मूर्ख असतो, अहंकारी असतो. तो काय करतो, एक दिवस त्याच्या मित्राला सांगतो की हजार सोन्याचे सिक्के घेऊन ये, आणि ते घेऊन येतो आणि जाजाव जाऊन त्याच्या मित्रांसोबत जसं आपण समुद्रामध्ये दगडं फेकतो ना, तसे ते सिक्के फेकत राहतो. हे तर काहीच नाही. एक दिवस काय होतं, एका हॉटेलमध्ये असतो, त्याच्याकडून एक लॅम्प तुटतो. मग तो मॅनेजर येतो हॉटेलचा आणि त्याला काहीतरी बोलतो की सर हे लॅम्प कसं काय तोडलं, असं नाही, याचे भरून द्यावं लागेल. आणि त्याला इन्सल्ट झाल्यासारखं वाटतं, त्याला वाटतं हा मला कसं काय बोलतो, मी ते एवढे पैसे कमवतो, मी ते एवढा जिनियस माणूस आहे. मग तो काय करतो, त्या लॅम्पची जी किंमत असते ती असते पाचशे रुपये. तो मॅनेजर त्याला पाचशे रुपये मागतो आणि हा त्याच्या तोंडावर पाच हजार रुपये फेकून मारतो आणि मग तू घे हे पैसे आणि मला परत कधी असं बोलू नको, या सगळ्यांसमोर कधीच असं बोलायचं नाही आणि आत्ताच्या आत्ता माफी माग माझी. तर त्याचं जे नेचर राहतं ते असं राहतं, टेक्नॉलॉजीमध्ये हुशार पण पैशांच्या बाबतीत खूप जास्त मूर्ख आणि खूप जास्त अहंकारी. पण काही दिवसानंतर काय होतं की तो ब्रोक होऊन जातो, त्याच्याकडे काहीच राहत नाही, भिकारी होऊन जातो पूर्ण तो. ना त्याचं घर राहतं ना त्याची गाडी राहते, सगळ्या गोष्टी निघून जातं. आता दुसरी गोष्ट मित्रांनो, एक माणूस राहतो रोनाल्ड नावाचा. त्यांनी हार्डली त्याचं education पूर्ण करायला असतं, म्हणजे दहावी पास असतो तो, त्याला बारावीसुद्धा करायला भेटत नाही. मग तो गॅस स्टेशनवर काम करतो, म्हणजे आपल्याकडचं जे पेट्रोल पंप आहे तेही स्टोरी अमेरिकेची आहे. सो तिथे गॅस स्टेशन्स असतात, तिथं तो काम करतो, खूप थोडेसे पैसे कमवतो. तुम्हाला माहिती आहे एका पेट्रोल पंपचं काम केलं तर पाच सात हजार किंवा दहा हजार बारा हजार भेटतात. सो असे पैसे तो कमवतो. जेव्हा त्याचं वय अडतीस होतं तेव्हा तो एक छोटंसं घर खरेदी करतो, ज्याच्यामध्ये फक्त दोन बेडरूम्स असतात, दोन रूम्स असतात आणि त्याच घरामध्ये तो पूर्ण आयुष्यभर राहतो. पण सॅडली जेव्हा त्याचं वय ब्याण्णव होतं त्यावेळेस त्याची डेथ होऊन जाते, म्हणजे दोन हजार चौदामध्ये त्याची डेथ होते.
आता बघा मित्रांनो, ह्या पुस्तकानुसार दोन हजार चौदामध्ये हजारो लोक मेले, हजारो लोकांची डेथ झाली. पण त्यापैकी चार हजार असे होते ज्यांची नेटवर्थ आठ मिलियन डॉलरपेक्षा जास्त होती. आता आठ मिलियन किती असतात कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या चार हजार लोकांमध्ये हा जो रोनाल्ड होता ना, तो एक होता. एक गॅस स्टेशनवर काम करणारा माणूस, त्याची नेटवर्थ आठ मिलियन डॉलरपेक्षा जास्त आणि ज्याचं education काहीच नाही. आता या निर्णयावर नका पोचू की education नाही केलं तरी आपण एवढे पैसे कमवू शकतो. अजून स्टोरीज बाकी आहे, अजून या स्टोरीजमधून काय शिकायचं हे सुद्धा बाकी आहे. सो त्यासाठी व्हिडिओ अजून पूर्ण पहा. आता मित्रांनो तिसरी स्टोरी जी की रिचर्ड नावाचा माणूस आहे त्याच्याबद्दल असते. खूप टॅलेंटेड, खूप हुशार, हार्वर्ड युनिव्हर्सिटी त्याच्यामधून पासआउट झालेला, बिझनेस करतो, त्याचा सी ई ओ बनतो, खूप जास्त पैसे कमवतो, एकदम परफेक्ट माणूस. आता हा रिचर्ड काय करतो, इयर टू थाउजंडमध्ये त्याला एक घर घ्यायचं असतं. आता हे घर कसं बघा, आता मोठे लोक आहेत त्यांचं मोठं असं घर घ्यायचं असतं ना की त्याच्यात स्विमिंग पूल्स पाहिजे, त्याच्यात बेडरूम्स, किचन्स, हॉल, त्याच्यामध्ये सगळ्या सुविधा पाहिजे, ऑटोमॅटिक घर पाहिजे, सगळ्या गोष्टी आपण बोलून लगेच झाल्या पाहिजे, असं खूप मोठं घर घ्यायचं असतं. तर त्यासाठी इयर टू थाउजंडमध्ये तो काहीतरी पैसे बॉरो करतो, लोन घेतो. खूप साऱ्या लोकांकडून खूप जास्त लोन घेतो, कारण की खूप मोठं घर असतं, त्याची किंमत एवढी असते की त्याला ते झेपणार असते. सो त्याच्यासाठी तो लोन घेतो, खूप जास्त लोन घेतो. पण त्याला कॉन्फिडन्स असतो, कारण की बिझनेसमॅन आहे, पैसा तर येऊ राहिला तर ते लोन फेडू शकतो. पण होतं काय, दोन हजार आठमध्ये फायनान्शियल क्रायसिस येतात, हे तुम्हाला प्रत्येकाला माहीत असेल. दोन हजार आठमध्ये रिसेशन आलं होतं, त्यावेळेस स्टॉक मार्केट पडलं होतं, खूप साऱ्या गोष्टी झाल्या होत्या, खूप सारे लोकं बर्बाद झाले होते आणि खूप साऱ्या लोकांमध्ये रिचर्डसुद्धा होता, तो सुद्धा बर्बाद झाला कारण त्याच्याकडे ॲसेट्स नव्हते, लिक्विडिटी नव्हती. मग काय होतं, रिचर्ड बँक करप्ट होतो. ते जे लोक आहेत त्याचं सगळ्या गोष्टी ज्या काही त्याच्याकडे आहे त्या सगळ्या विकून ते लोन परत घेतात आणि मग रिचर्ड रस्त्यावर येतो. सो आता आपला प्रश्न होता की या डिग्रीशिवाय सुद्धा आपण श्रीमंत बनू शकतो का? आता या व्हिडिओमध्ये तीन स्टोरी सांगितल्या, ज्यामध्ये दोन स्टोऱ्याजमध्ये जो की पहिला होता वायफाय राउटरवाला आणि दुसरा रिचर्ड, त्यांच्याकडे education होतं, खूप जास्त श्रीमंतसुद्धा बनले होते, ते बिझनेसेस टाकले होते, खूप जास्त पुढे गेले आयुष्यात, पण शेवटी ब्रोक झाले, रस्त्यावर आले. आणि अजून एक स्टोरी सांगितली ज्यामध्ये त्याचं education काहीच नव्हतं झालं, दहावी पास होता, गॅस स्टेशनवर काम केलं, त्याला रिचर्ड आणि जो पहिला वायफाय राउटरवाला आहे त्याच्यासारखं लगेच wealth नाही भेटली, लगेच श्रीमंत नाही झाला, त्याला टाईम लागला, अडतीस वय झालं त्यांनी त्याला फक्त छोटं घर घेतलं तर ते त्यांनी घेतलं. त्यानंतर जेव्हा तो सत्तर ऐंशी झाला त्यावेळेस त्याची जी नेटवर्थ होती ती एट मिलियन डॉलरपेक्षा जास्त गेली. सो त्याला श्रीमंत व्हायला थोडा टाईम लागला. तर मित्रांनो पहिली एक गोष्ट मी क्लिअर करतो, असं नाही की education काहीच उपयोगाचं नाही, असं नाही की डिग्री काहीच उपयोगाचं नाही, पण असं पण नाही जसं लोकं आपल्याला म्हणतात जर तू शिकला नाही तर तुझं काहीच होणार नाही, ही गोष्ट पूर्णपणे बरोबर नाही आहे. खूप लोकं म्हणतात तुझ्या काही education नसेल, तुझ्या काही डिग्री नसेल, तुझ्या काही हा जॉब नसेल तर तू काहीच नाही, तू श्रीमंत नाही बनू शकत, तुझ्या आयुष्यात काहीच पूर्ण होऊ शकत नाही, हे सुद्धा बरोबर नाही. तर मग श्रीमंत होण्यासाठी लागतं काय? जर education पूर्ण पॉईंट नाही आहे, जे की education असेल तरच आपण श्रीमंत होतो, मी म्हणतोय की ती सुद्धा बरोबर नाही आहे, तर असं काय पाहिजे जेणेकरून आपण श्रीमंत होऊ शकतो?
ते म्हणजे पैशांसोबतचा तुमचा व्यवहार, तुम्ही कसं बिहेव करता हे जास्त महत्त्वाचं आहे. बघा, त्या दोन स्टोरी आठवत आहे ज्यामध्ये एकाने वायफाय राउटरचं पेटंट घेतलं, ते विकलं, खूप सारा पैसा कमावला पैसा कमावला. दुसरा होता ते education केलं पूर्ण, education पूर्ण करून तो पटकन पैसा कमावला, पटकन जॉब बिझनेस केला आणि पटकन पैसा कमावला, बरोबर. पण पैशांसोबत ते वागले कसे? एकाने लोन घेतलं खूप जास्त, एकाने काय केलं तर गो सोन्याचे सिक्के घेतले ते समुद्रात फेकले, फक्त टाइमपास केला. सो पैशांसोबतचा त्यांचा व्यवहार जो होता तो खराब होता आणि त्यामुळेच शेवटी ते रस्त्यावर आले. पण दुसरा जो होता त्याचा पैशांसोबतचा व्यवहार खूप चांगला होता. त्यांनी हळूहळू सेव्हिंग केली, हळूहळू गोष्टी स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट केल्या. त्या पुस्तकामध्ये असं पण सांगितलं की त्यांनी इन्व्हेस्टिंग केली, कंपाऊंडिंगवर त्यांनी फोकस केला, अशा गोष्टी शिकला ज्यामध्ये पैसे डबल होतात. आता मी स्कॅमवाले डबल नाही म्हणत आहे, डबल म्हणजे तुम्ही दहा वर्ष वीस वर्ष इन्व्हेस्ट केलं आणि त्यानुसार ते हळूहळू वाढत वाढत जातात, कंपाऊंडिंग होत जाते. अशा गोष्टी त्यांनी केल्या. त्यांनी पैशांच्या बाबतीतचा व्यवहार आहे, जी सायकोलॉजी ती समजून घेतली. तर मित्रांनो, सिम्पल शॉर्टमध्ये एक आन्सर देतो. बघा, education जर असेल, जर ती डिग्री असेल तर एवढं आहे की तुम्ही पटापट श्रीमंत होऊ शकता. कसं की तुमच्याकडे काहीतरी डिग्री, पटकन जॉब लागेल चांगला मोठा, जास्त पॅकेजवाला, जर चांगली डिग्री असेल तर. मग जास्त पॅकेजवाला जॉब लागला तर तुम्ही खूप सारे पैसे कमवाल. खूप सारे पैसे कमावल्यानंतर दुसरा पॉईंट सर्वात महत्त्वाचा तो म्हणजे त्या पैशांसोबतचा तुमचा व्यवहार कसा आहे, तुम्ही त्याच्यासोबत कसं वागता. जर तुम्ही सुद्धा रिचर्डसारखं किंवा त्या वायफाय राउटरवाल्यासारखं वागले तर तुम्ही सुद्धा शेवटी रस्त्यावर येशाल. पण तुम्ही जर या जो गॅस स्टेशनवर काम करणारा जो माणूस होता रोनाल्ड, त्याच्याकडून शिकले तर तुम्ही सुद्धा पटकन श्रीमंत होऊ शकाल. आता पटकन म्हणजे असं नाही दोन दिवसात होणार आहे, टाईम लागेल दहा वर्ष, बारा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष, पण होशाल. आणि अजून एक गोष्ट, education नसतील तरीसुद्धा तुम्ही श्रीमंत होऊ शकता. याचा प्रूफ आपल्या या दुसऱ्या स्टोरीमध्ये मी तुम्हाला ते केलं की त्याचं education नव्हतं, दहावी पास होता, गॅस स्टेशनवर काम केलं. पण एवढी गोष्ट आहे, education नसेल तर थोडा टाईम लागतो, फक्त टायमाचा फरक आहे. आणि एक गोष्ट सर्वात महत्त्वाचं आहे, हे लक्षात ठेवा की श्रीमंत होण्याचे जे सिक्रेट आहे ती म्हणजे तुम्ही पैशांशी कसं वागता, पैशांसोबतचा तुमचा व्यवहार कसा आहे, हे श्रीमंत होण्याचं सिक्रेट आहे. आता जर तुम्हाला पैशांच्या बाबतीत अजून जास्त व्हिडिओज बघायचे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. हे जे सायकोलॉजी ऑफ money हे जे पुस्तक आहे ना, यामध्ये खूप जास्त डिटेलमध्ये खूप अशा गोष्टी एक्सप्लेन केल्या आहेत ज्याने की श्रीमंत कसं व्हायचं यासाठी खूप जास्त फायदा होता. ॲक्च्युअली पैशांसोबत वागायचं कसं, जर तसं वागलो ना तर श्रीमंत होणं खूप जास्त सोपं होऊन जातं. जर ते व्हिडिओज तुम्हाला बघायचे असतील तर प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर पण नक्की करा.